लाडकी बहीण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण सुरू केल्यानंतर आज आपण बघता साहेब या ठिकाणी ग्रामीण भागातल्या शेकडो महिला आज या ठिकाणी प्रवेश केलेल्या नक्कीच आपले आपल्या कामाची प्रवृत्ती आज या ठिकाणी सगळे महाराष्ट्र पाहतोय या ठिकाणी पंजाला समाधान या ठिकाणी प्रथम संगीताताई चव्हाण यांचा प्रवेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते होतोय साहेबांनी युवासेनेचा जिल्हा प्रमुख गजानन कदम यांचे या ठिकाणी या प्रवेश होते त्यानंतर रविराज बडे अॅडवोकेट रविराज बडे युवासेना जिल्हा प्रमुख यांचा या ठिकाणी प्रवेश होता या ठिकाणी I <laughs> बीड जिल्हा शिवसेनेच्या वतीनं गौरव या ठिकाणी मी नाव फरदाना गौरव राठोड मी पहिल्यांदा सर या ठिकाणी बंजारा समाजांच्या महिलांच्या वतीनं साहेबांचा सत्कार असेल कॅमेरा कॅमेरा पारंपरिक पद्धतीनं साहेबांचा सत्कार होईल मी आमच्या पंजारा समाजाच्या भगिनीला विनंती करतो त्यांनी मंचावर येऊन हो मोबाईल खाली पासा खाली पास दोन खाली पासा तुम्ही तुम्ही मुख्यमंत्री साहब अठिकारी होता है कैमेरा कैमेरा मित्र एक साइड ल

काय <laughs> Thank yeah. you yeah. yeah.

Thank you.

वर्ता सबा इत्तरल्पי, उतरल्प, ये मुलों ये क OVERर थींजा ये को उफिकानी, जिता खब लग मुसाथ खबी बजwhich ये बटा अड़ी, खब tuसे 20 25 28

हो

आपला धन्यवाद दादा बाबाजी है ए डीएसलर ए भाई खाली हो ते ले खाली बस खाली बस खाली

गजानन कदम युवासेनेचा जिल्हा प्रमुख आणि रवी बडे युवा सेनेचा जिल्हा प्रमुख आणि असंख्य सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या सगळ्यांनी या ठिकाणी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो खरं म्हणजे दोन वाजून गेले मला वाटतं ऐतिहासिक हा प्रवेश दिसतो इतिहास आणि जगतात दीड वाजता रात्री प्रवेश झाला तर तुमचा सभा दोन वाजता तुम्ही सगळ्यांनी जेवण केलंय हा महिलांनी आता तिकडे सगळी व्यवस्था केली आणि उशीर आले मी आपल्या सगळ्यांना एवढ्यासाठी शुभेच्छा देतो कि इतक्या लांबून आपण या ठिकाणी आणि आज बाळासाहेबांच्या दिगे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आज आपण प्रवेश करताय तर म्हणजे गेल्या दोन वर्षापासून आपण या राज्यातल्या अनेक लोकांनी अनेक जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यातल्या पदाधिकारी आमदार असतील खासदार असतील जिल्हा परिषद सदस्य अध्यक्ष नगरसेवक जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख अशा सर्वांनी या ठिकाणी प्रवेश केला आहे खरं म्हणजे दोन वर्षापूर्वी आपण आपल्या सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार स्थापन केलं आणि दोन वर्षामध्ये आज आपण या राज्यामध्ये अनेक विकासाचे प्रकल्प सुरू केले जे अडीच वर्षात मागच्या महाविकास आघाडीने बंद पाडले होते ते सुरू केले अनेक योजना आपण सुरू केल्या त्याच्यामध्ये के मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना जी सुरू केली आहे आता तुमच्या खात्यामध्ये सतरा तारखेला दोन हप्त्याचे पैसे पोहोचतील आणि विरोधक म्हणाले लाडकी बहीण आणली लाडक्या भावाच काय आम्ही लाडका भाऊ पण आणला आणि लाडक्या भावाला पण जे बारावी आहेत त्यांना सहा हजार डिप्लोमा आठ हजार आणि डिग्रीला दहा हजार रुपये आला आणि हा प्रशिक्षण बघता म्हणजे आपला हा कार्यकर्ता तरुण आपल्या कारखान्यामध्ये कार्यालयामध्ये अप्रेंटिसशिप करेल आणि ट्रेनिंग घेईल स्किल आपलं डेव्हलपमेंट डिपार्टमेंट आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन मिळेल ही देशातलं पहिलं आपलं राज्य आहे ही योजना अन्न आणि त्याचबरोबर महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण केली महिन्यातून गॅस सिलेंडर वापरतो गॅस सिलेंडर ना मी महिन्यातून तीन गॅस सिलेंडर तुम्हाला मोफत देण्याचा निर्णय केलेला आणि त्याचबरोबर तुमच्या मुलींना डॉक्टर आहे इंजिनिअर बनायचं आहे वकील बनायचं ते शंभर टक्के फी सरकार भरणार आहे तोही निर्णय आपण घेतलेला यापूर्वी मुलींची पन्नास टक्के फी सरकार भरत होत उच्च शिक्षणाची एका मुलीने आत्महत्या केली त्याच्या पालकांना पन्नास टक्के फी देखील भरता आली नाही म्हणून मला कळाली त्यावेळेस रात्री दीड पावणे दोन वाजता संबंधित विभागाचे मंत्री चंद्रकांत पाटील यांना मी फोन केला आणि त्या दिवशीच ठरवलं की आपल्या राज्यातल्या मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर ते सरकार पूर्ण शंभर टक्के तिची फी बघणार निर्णय आपण घेतला आणि ज्येष्ठ लोक हो आहेत आपले त्यांना वयश्री योजना आपण केली आज महिलांना पन्नास टक्के एसटी मध्ये सवलत प्रवास करताना एस ने महिला नाही करा आर करा कोण पण प्रवास सगळे प्रवास पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत दिली त्यामुळे तोट्यात गेलेली एस टी फायद्यात आली तुमच्यामुळे आणि म्हणून वया योजना आहे अनेक योजना आपण केल्या काही ज्येष्ठांना देवदर्शन करायचं असत तीर्थक्षेत्रावर जायचं असत त्यासाठी देखील मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना आपण सुरू केली आणि ती देखील सुरू होईल आता या लाडक्या बहिणी खाली सगळ्या योजना दबून आहेत आता फक्त लाडक्या बहिणीचे फॉर्म भरतायत सगळे लोक बरोबर ना आता विरोधक म्हणणारे लाडकी बहिणी योजना म्हणजे फक्त निवडणुकीची घोषणा आहे परंतु परंतु आपल्याला ही घोषणा नाही एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळतो जे बोलणार आणि आमचं महायुती सरकार जे आहे हे महायुतीचं सरकार सर्वसामान्यांचं आहे आणि म्हणून त्यांना माहितच नव्हतं की अशा प्रकारची योजना सरकार आणेल आणि म्हणाले कुठून पैसे आणणार काय करणार योजना फसवी आहे पण तुम्हाला सांगतो माझ्या लाडक्या कोटी रुपयाची व्यवस्था आपल्या या लाडक्या बहिणी योजनेसाठी आपण केलेली आहे पूर्ण वर्षाचा बंदोबस्त केला आणि लाडक्या भावांना देखील हे प्रशिक्षण आपण देणार आहे त्यांनी दहा हजार कोटीची व्यवस्था केली आणि म्हणून एकूण पंचावन्न हजार कोटी रुपये सगळ्या ज्या योजना आहेत गॅस सिलेंडर पासून वय पासून लाडक्या बहिणी पर्यंत या सगळ्यांची पूर्ण आर्थिक वर्षाची तरतूद केलेली आहे आता हे सगळ्या योजना जाहीर झाल्यानंतर खोटी घोषणा आहे आणि खोट्या कोर्टात गेले कोर्टाने देखील माझ्या लाडक्या बहिणींच्या बाजूने निकाल दिला आणि त्यांना फेटाळून लावला आणि म्हणून लाडक्या भावांच्या योजनेला पण ते जातील कोर्टामध्ये पण काळजी करू नका न्यायालयाला माहित आहे की सर्वसामान्यांच सरकार अशा प्रकारच्या योजना आणू शकत त्यांना अधिकार आहे आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना मला भेटायचं होतं संवाद साधायचा होता म्हणून आपल्याला या वर्षा निवासस्थानी मी बोलावलं एवढ्या उशिरा आपण आला एवढ्या त्रास घेऊन आला त्याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो पूर्वी हे वर्षाच नि, निवासस्थान का वर्षा निवासस्थान आज सर्व जनतेसाठी खुलत गेलेलं आहे याच कारण हे सर्वसामान्यांच सरकार हे वर्षा निवासस्थान पण आपलंच आहे हे सर्वांच आहे आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की या राज्यामध्ये अनेक काम अनेक योजना म्हणजे विकास एकीकडे कल्याणकारी योजना दुसरीकडे याची सांगड घालण्याचं काम आम्ही केलेलं आहे आणि म्हणून आम्ही जे जे बोललो ते केलेलं आहे जे होणार आहे तेच आम्ही बोलतो आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती आहे जास्त उशीर झालाय आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल मनापासून मी धन्यवाद देतो तुम्हाला एवढंच सांगतो जे लोक विरोधामध्ये जे तुम्हाला पैसे मिळू नये म्हणून जे प्रयत्न करताय जे लोक कोर्टात गेले ते साव कपटी सावत्र भाऊ बरोबर लक्षात ठेवा आता म्हणाले की तुम्ही दीड हजार रुपयाची पीक घेताय तुम्ही त्यांना विकत घेताय मला सांगा आता ज्यांच्याकडे करोडो रुपये पडले त्यांना दीड हजाराची काय किंमत आहे तीन हजाराची थी किंमत तुम्हाला आहे तीन हजार रुपयामध्ये माझी बहीण आपल्या मुलासाठी आपल्या पतीसाठी आपल्या परिवारासाठी खर्च करेल तीन हजार रुपये महिना म्हणजे अठरा हजार रुपये वर्षाला आणि म्हणून जे लोक आपले पिनल करतायत जे आपला अपमान करतायत त्यांना फक्त तुमच्याकडे निवडणुकीमध्ये दे येतील तेव्हा लक्षात ठेव ठेवाल एवढंच ठेवा कारण हे सावत्र भाऊ आहे आणि तुम्ही माझ्या बहिणी आहात मला एक सखी बहीण आहे आता तुम्ही महाराष्ट्रातल्या माझ्या सगळ्या लाखो करोडो सख्या बहिणी आहात त्यामुळे तुमच्याशी हा भाऊ खोट बोलणार नाही आम्ही जिथेच जातोय आता तिथे बहिणी स्वागतासाठी उभ्या असतात राख्या बांधतात ओवाळणी करतात आणि म्हणूनच तुम्हाला फक्त राखी बा पौर्णिमा नाही भाऊबीज नाही तर दर महिन्याला या आमच्या महायुती सरकार कडून ओवाळणी मिळणार आहे आणि म्हणून महायुक्त आहेर म्हणतात ना तो दर महिन्याला तुमच्या खात्यात जमा होईल आणि सतरा तारखेला दोन महिन्याचे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील आणि त्यानंतर यांनी तुम्ही फॉर्म भरले सगळ्यांनी त्या लोकांनी फॉर्म भरले भरले तुम्ही भरले नसतील त्यांनी भरा आणि म्हणून सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि मी आपल्याला सगळ्यांना एकदा मनापासून अनिल सचिन आपले मनापासून अभिनंदन करतो सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आता आता जेवण करून जायचं आहे Ani baru segan, sudah kenyal, jayhin, jaymaras, jaysewala, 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 jaysewala,